समितीचा, महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. हम सब हम सब. कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा. हम सब हम सब.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांनाही वेतन मिळावा, प्रलंबित महागाई भत्ता आणि फरक, वाढीव घरभाडे भत्ता आणि फरक, वेतनवाढीच्या दराचा फरक इत्यादी मागण्यांसाठी एस टी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला. नाशिकसह पिंपळगाव बसवंत आगारातही बस बंद असल्यामुळे बस स्थानकांमध्ये शुकशुकाट होता. ऐन गणेशोत्सव काळामध्ये लालपरीला ब्रेक लागल्यानं सर्वसामान्य प्रवाशांचे मोठे हाल झाले. नाशिकसह पिंपळगाव बसवंत आगारातील सर्व अधिकारी कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
साहेब, आम्ही गेल्या दोन महिन्यापासून चांद्यापासून बांद्यापर्यंत प्रत्येक आगारात जन आक्रोश मोर्चा काढतोय. द प्रत्येक आगारात घंटानाद, सगळ्या आंदोलन झाले. नऊ आणि दहा तारखेला सुद्धा मुंबई येथे आझाद मैदानात धरणे आंदोलन धरले, परंतु या शासनाला या कर्मचाऱ्यांची जाण नाही, त्यांना वेळ नाही. त्यांचे लाडका बहीण लाडका भाऊ सगळ्या योजना चालू आहे, परंतु या एस टी कामगारांकडं त्यांना बघण्यास वेळ नाही. त्यांनी आम्हाला वेळ देऊनसुद्धा वीस ऑगस्टची अंतिम तारीख दिली असतानासुद्धा आमच्याशी त्यांना चर्चा करण्याची वेळ नाही. कालपासून आमचे संयुक्त कृती समितीचे सर्व नेते मुंबईमध्ये बसून आहे. त्यांनी आत्ता जरी फोन केला असता तरी आत्ता मिटिंगला आमचे नेते जायला तयार आहे, परंतु शासनाला वेळ नाही आणि त्यामुळे कामगार खूप रा रांजलेला गांजलेला आहे. कोणत्या परिस्थितीत काम करतोय, नाईट आउटला गेला तर त्याला झोपायची व्यवस्था नाही आणि पगार वेळेवर होत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. गेल्या दोन महिन्यापासून लढा देऊनसुद्धा कामगार कामगारांकडं शासनाला बघण्याचा वेळ नाही, ही मोठी शोकांतिका आहे. म्हणून सर्व कामगार कोणताही कोणत्याही कामगाराला बोदरेशन न देता स्वतः कामगार स्वयंस्फूर्तीने या धरणे आंदोलनात सहभागी झाला आहे आणि हा लढा जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत असाच चालू ठेवण्याचा निर्धार कामगारांनी केला आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संयुक्त कृती समिती पंचवटी आगारामध्ये आमच्या पगारवाढीच्या संदर्भात धरणे आंदोलन आज सर्व कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आजपासून धरणे आंदोलनास सुरुवात केलेली आहे. यामध्ये आमची प्रमुख मागणी आमचं शासनाप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे एस टी कर्मचाऱ्याचा देखील पगार झाला पाहिजे. त्याचप्रमाणे आमचे कॅशलेस मेडिकल सुविधा आम्हाला लागू झाली पाहिजे. आमचा दोन हजार सोळापासून महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि तसाच इन्क्रीमेंटचा फरकाची रक्कम ही महामंडळाने देय असताना देखील आम्हाला अजून देखील दिलेली नाही. अशा सोळा ते सतरा प्रमुख मागण्या आमच्या या निमित्ताने आम्ही मुख्यमंत्री महोदयांना आमचं नऊ तारखेलाच नऊ ऑगस्ट रोजी आंदोलनाची नोटीस दिलेली होती. परंतु मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन पंधरा दिवसात तुमचा प्रश्न आम्ही निकाली काढू, आम्हाला वीस तारखेपर्यंत मुदत द्या आणि वीस तारखेला तुमची चर्चा करून तुमच्यावर निर्णय देण्यात येईल. परंतु आज वीस तारीख उलटून या एकतीस तारीख गेली, एक तारीख आली. आजचं आमचं तीन तारखेचं धरणे आंदोलन सुरू झालं तरी देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी आमच्या आंदोलनाची म्हणा किंवा या एस टी कर्मचाऱ्याच्या प्रश्नांकडं बघितलं नाही. मी म्हणून या आमच्या सर्व तमाम एस टी कर्मचाऱ्यांची भावना आहे की मुख्यमंत्री साहेबांना लाडकी बहीण योजना राबवता येते, लाडके भाऊ त्यांच्याकडे लक्ष देता येतं. आता नव्यानेच त्यांनी लाडके ज्येष्ठ नागरिक ही देखील योजना त्यांना आणायची आहे. तर मुख्यमंत्री साहेबांना आमच्या सर्व एस टी कर्मचाऱ्यांची विनंती आहे का शिंदे साहेब, तुम्ही या लालपरीला देखील आमची लालपरी, लाडकी लालपरी म्हणून घोषित करा आणि हा जो तिच्या लालपरीचा सेवक आहे त्याला देखील लाल परीचा लाडका लाल सेवक म्हणून शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे त्याचं वेतन आज तुम्ही करून द्या, एवढीच आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो.
सर्व बसेस थांबल्याने प्रवाशांना खाजगी वाहनांचा आश्रय घेण्याची वेळ आली. चंद्रशेखर असोलकरसह गुड्डू शेख, Disha News, नाशिक.